दिवाळी स्पेशल बघणार आहोत तिसरा पदार्थ बटाट्याचे शेव. बटाटे दोन उकडून घेतलेत मोठी, हळद, जिरं, धण्याची पावडर, बेसन दोन वाटी बेसन घेतलंय मी, लाल तिखट, चाट मसाला आणि चवीनुसार मीठ. आता दोन जी बटाटी आपण घेतलेली आहेत ती आपण आता किसून घेणार आहोत. उकडलेली बटाटी आहेत. आता आपण बटाटा किसून घेतलेला आहे. त्यात आपण हळद अर्धा चमचा घेतलाय, जिरं घेतलंय, थोडं धणे घेतले छोटे चमचे एक एक, लाल तिखट, चाट मसाला, आमचूर पावडर पण तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे चाट मसाला होता म्हणून मी चाट मसाला वापरलाय. थोडंसं हिंग, <clears throat> थोडंसंच किंचित मीठ टाकायचंय, जास्त नाही टाकायचंय मीठ. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आता थोडं थोडं करून आपण बेसनाचं पीठ मिक्स करणार आहोत त्याच्यात. मी दोन वाटी घेतलं आहे बेसनाचं पीठ, पण आपल्याला लागलं तेवढंच घ्यायचं आहे. ते पण छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण छोटे तीन चमचे किंवा चार चमचे तेल घालून घेऊया. थंडच घालायचं आहे आपल्याला तेल आणि ते परत मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित.
आपण अजून थोडं पीठ घालतोय बेसनाचं. मिक्स करून घेऊया आपण. बटाटा जेवढं पाणी बेसन हे करून घेईल तेवढं आपल्याला घट्टसर मळायचं आहे पीठ. आपण आता मळून घेतलेलं आहे सगळं एकत्र. आता आपण ह्या साच्याला तेल लावून घेऊया. तेल लावून घेत आहेत आपण सगळीकडनं. व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आपण एक छोटासा तेलाचं हे घेऊन थोडं थोडं करून त्याच्यात भरणार आहोत. सारण जे भरलेलं आहे ते आता लावून घेऊया चकलीचं भांडं शेवचं. तेल तापलेलं आहे आपलं. आता आपण बारीक गॅस करून शेव पूर्ण टाकून घेऊया.